नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्र्यांकडे DPDC निधी लोकप्रतिनिधींना समान वाटप करण्याची मागणी. खासदार प्रणिती शिंदे यांनी शिष्टमंडळांसोबत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन DPDC जिल्हा नियोजन समिती निधीचे वाटप सर्व लोकप्रतिनिधींना समसमान आणि पारदर्शक पद्धतीनं व्हावे अशी मागणी केली आहे.
माजी महापौर, नगरसेवक, माजी नगरसेवक, स्टँडिंग, माजी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप DPDCच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते DPDC मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो. कारण का आपण सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर विरोधी पक्षावर नाही, पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल. आणि म्हणून त्यांनी ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावे.
काही कुठेतरी महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाचा उल्लेख करताना सचिन दादांनी पण
नाही, ते त्यांना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत. आणि तसं त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं. आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का? ह्याला राजकारण म्हणतात का? हा प्रश्न मला.
याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले की DPDC निधी वाटप करताना कुठलाही पक्षीय दुजाभाव होणार नाही.
अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही. DPDCचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही. त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे. मुळात
आमच्यावर नाही.
नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे, त्यांचे फॉर्म आता
पुन्हा तुमची ना आमची चालली.
नाही साहेब,
एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय नाही, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत DPDC मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट.